आणि पुन्हा एकदा या विभागाचं नाव महाराष्ट्र पातळीवर न्यायची मनापासून इच्छा आहे. त्यामुळे जर आमचे आदरणीय नेते शरदचंद्र पवार साहेबांनी, जयंत पाटील साहेबांनी, सुप्रियाताईंनी ही संधी दिली तर नक्कीच त्या संधीचं सोनं करून दाखवेल.
स्वर्गीय नामदार बाबासाहेब कुपेकर साहेब यांच्या सुविज्ञ पत्नी आणि माजी आमदार संध्याताई कुपेकर उर्फ आईसाहेब यांचा अमृत महोत्सव निमित्त आज अभिष्टचिंतन सोहळा कानडेवाडी येथे अतिशय उत्साहात संपन्न झाला. चंदगड विधानसभा तसेच कागल विधानसभा मतदारसंघातील देखील कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सकाळी स्वामीजींच्या दिव्य सानिध्यात सत्कार सोहळा सुरू झाला, तर त्यानंतर सर्वांसोबत केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी तालुक्यातील विविध नागरिकांनी स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर व आईसाहेबांच्या कार्याची आठवण काढत उजाळा दिला. तर आईसाहेबांना भेट म्हणून नंदाताई यांनी आमदार बनणार असल्याचा विश्वास व्यक्त केला. या सर्व सोहळ्याचा आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
नमस्कार, सध्या आपण आहोत कानडेवाडी येथे. माजी आमदार संध्याताई कुपेकर यांचा वाढदिवस आज अतिशय उत्साहात साजरा केला जात आहे. विविध गावातील मान्यवर आई साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी इथे उपस्थित आहेत. ह्याच अनुषंगाने चंदगड विधानसभेच्या रणरागिणी डॉक्टर नंदाताई बाभुळकर आपल्यासोबत आहेत. ताई नमस्कार, आज आई साहेबांचा वाढदिवस आहे, कशा प्रकारे शुभेच्छा द्याल?
आज आमच्या आईंचा 75वा वाढदिवस आहे आणि ही खरोखर आमच्यासाठी फारच आनंदाचा दिवस आहे. आज आईसाहेबांची साथ आणि आशीर्वाद आमच्याबरोबर आहे. आयुष्यात एक फार मोठी इच्छा होती वडिलांचा वाढदिवस 75वा करायची, पण दुर्दैवानं दादांनी ती संधी दिली नाही. दादा गेले त्यावेळी अवघे 70 वर्ष वय होतं. त्यामुळे आईसाहेबांनी ही संधी दिली 75वी करायची. त्यामुळे आम्ही सर्व कुटुंबांनी ठरवलं की त्यांच्या आवडीप्रमाणे आपण हा वाढदिवस त्यांचा साजरा करायचा. त्यांची इच्छा होती अतिशय साधेपणानं किंवा करू पण नको असं त्यांचं होतं. पण म्हटलं आईसाहेब आपल्यावर प्रेम करणारे अनेक लोक आज ह्या भागात आहेत आणि या सगळ्यांनाच तुम्हाला शुभेच्छा द्यायची इच्छा आहे आणि म्हणून एक साधेपणानं हा कुप्प्याच्या वाड्यात कार्यक्रम घेण्यात आला. आज सकाळपासून मला वाटतंय अनेक लोक, शेकड्यांनी लोक येऊन आईसाहेबांना शुभेच्छा देऊन गेलेत आणि हे सगळे कुपेकर साहेबांवर प्रेम करणारे, आईसाहेबांच्यावर प्रेम मनापासून करणारे लोक, इथं कुठल्याही पक्षाचं असं काही हे नाही आहे. ह्या सर्व विभागातून आणि पूर्ण कोल्हापूर जिल्ह्यातून आज लोक शुभेच्छा द्यायला लागलेत या प्रसंगी, याचाच आम्हाला आनंद आहे.
ताई, सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे की आईसाहेबांना ह्या वाढदिवसानिमित्त एक भेट म्हणून तुम्ही आमदारकी द्यावी, काय वाटतं ह्याबद्दल तुम्हाला?
नक्कीच राजकारणात पवारसाहेबांच्या बरोबर सक्रिय आहे. या विभागात काम करायची मनापासून इच्छा आहे. कुपेकर साहेबांनी जी विकासाची कामं ही चंदगड गडहिंग्लज आजऱ्यात चालू केलेली आहेत ती पुढं न्यायची आणि पुन्हा एकदा या विभागाचं नाव महाराष्ट्र पातळीवर न्यायची मनापासून इच्छा आहे. त्यामुळे जर आमचे आदरणीय नेते शरदचंद्र पवार साहेबांनी, जयंत पाटील साहेबांनी, सुप्रियाताईंनी ही संधी दिली तर नक्कीच त्या संधीचं सोनं करून दाखवेल.
धन्यवाद.